पांझरा नदीत बुडालेल्या त्या तरुणाचा लागला शोध, वारकुंडाणे शिवारात सापडला मृतदेह. धुळे राज्यात गेले काही दिवस झाले पावसाचा जोर वाढत आहे. धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. अशातच धुळे शहरातील पांझरा नदी पात्रामध्ये वारकुंडाणे शिवारात एका तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला आहे. काल संध्याकाळच्या सुमारास या तरुणाने धुळे शहरातील मोठ्या पुलावरून उडी घेतल्याचे परिसरातील काही नागरिकांना दिसून आले होते. तरुणाच्या मृतदेहाची ओळख अद्याप पटली नाही. जोरदार पावसामुळे धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याने धुळे शहर परिसरातून गेलेल्या पांझरा नदीला पूर आलेला आहे. नदीला पूर आला असताना शहरातील मोठ्या पुलावरून एका तरुणाने उडी घेतली होती अशी माहिती मिळत आहे. या घटनेची माहिती प्रशासनास देण्यात आल्यानंतर प्रशासनातर्फे त्याचा शोध देखील घेण्यात आला होता, परंतु अंधार पडल्यानंतर रात्री शोधकार्यास अडचणी येत होत्या, त्यामुळे शोधकार्य थांबवण्यात आले होते. दरम्यान सकाळी पुन्हा एकदा या तरुणाला शोधण्यासाठी पथक नदीपात्रात गेले असता त्यांना धुळे शहरापासून काही अंतरावर असलेल्या वारकुंडाणे शिवारात या तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगत असलेला आढळून आला आहे. या मृत तरुणाची अद्यापही ओळख पटली नाही. पुढील तपास पोलीस प्रशासनातर्फे करण्याचे काम सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Dhule.